नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आणि आपल्या गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे आणि शुभ सकाळ. पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मंडळी आपण चाललो आहे आत्याकडे अं, संगमेश्वरला. तर अं, संगमेश्वरला पण कुठे ते पण सांगतो. असुर्ड्यात चाललो आहे, जाधववाडी वरती. ते गेल्या टायमाला पण गेलेलो आणि पालखीला पण आपण गेलो होतो, ती पण व्हिडिओ आपण टाकलेलीच आहे. जर तुम्हाला बघायचं असेल ना तर तुम्ही आपल्या चॅनलवरती व्हिजिट करा आणि तिकडे जाऊन बघू, तुम्ही बघू शकता पालखीची पण व्हिडिओ. आणि गेल्या वर्षी गणपतीला पण गेलो होतो, ती पण व्हिडिओ आहे. आणि यावर्षी पण निघालो आहे गावी, तिकडेच गणपतीला आत्याकडे पाया पडायला निघालो आहे. तर चला तुम्हाला पण दाखवतो अं, संगमेश्वरला जाताना किती मजा येते. आणि आम्ही गाड्या घेऊन चाललो आहे, दोन गाड्या आहेत, अं, एक शाईन आहे आणि एक आहे पॅशन, तर ती घेऊन चाललेलो आहे. तर आम्ही आता मी, अभिषेक, अं, तेज आणि दादा असे आम्ही चौघंजण निघालो आहे. तर तिकडे जाऊन बघूया कुठे जायचा जर प्लॅन झालाच आणि गेलो तर तुम्हाला ती पण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. तर चला आता निघूया आत्याकडे जायला. तर हे दोघंजणं येतात आहेत त्या वाटेने, ते बघा दाखवतो, दोघंजणं येतात आहेत आणि इकडे अभिषेक आहे. तयार झाले दोन गाड्या घेऊन. तर ही तिसरी गाडी तुम्ही आहे ती आमचीच आहे, पण ती राणी घेऊन फिरते ना. आमच्याच घरात दोन, एक पोस्टमास्तर आहे आणि एक पोस्टमन आहेत, तर त्यांना गाडी लागेल ना एक तरी. तर अं, म्हटलं एक गाडी ठेवूया, नाही तर आम्ही तीन गाड्या घेऊन जाणार होतो. तर चला जाऊया आत्याकडे.
आहे सोन्याची खाण माझी रत्नागिरी. अरे त्याला इकडनं कुठं काढली एवढं लांबून?
लांबून नाही, तुला चढ नको हवे तर ना, चढ नको हवे तर ना तुला, म्हणून इकडनं लागली.
हा जोड नको घरात. अरे इकडनं काढायला नंतर खाल्ला गेला असतो.
अरे तिकडं कन्स्ट्रक्शन चालू आहे. हा, ते उठवलंय सगळं वर.
कन्स्ट्रक्शन चालू आहे.
नाही पण लक्षात नाही.
अरे भरपूर पाऊस होता, भरपूर म्हणजे भरपूर. अर्ध्यावरती आल्यावरती एवढा पाऊस ना तर अक्षरशः थांबायला लागलं. तरी पण आम्ही म्हटलं चला, तर थोडा वेळ थांबलेला पाऊस, त्याच्यात निघालो, तरी पण एवढा पाऊस नंतर आला की पूर्ण भिजलो होतो. आता कुठेतरी गाडीवर ना वारा लागला तेव्हा सुकलोय. तर आता झालो आत्याकडे. आत्याचं घर दाखवतो आणि बाप्पाचं दर्शन करून देतो. आणि त्याच्यानंतर वरती ही मंदा आत्ते आणि वरती आहे ती कुंदा आत्ते, तिच्याकडे जाऊया आणि गणपती बाप्पाचं दर्शन पण घेऊया. गेल्या टायमाला आलेलो तेव्हा मंदिरात ह्याचं मोठं दाखवलं होतं ना, त्या मंदिरात पण जाऊया. मंदिर उघडं आहे, बघूया, जाऊया वरती आणि आत्ती आधी आत्तेकडच्या गणपतीचं दर्शन घडवून देतो तुम्हाला. चला, हे आमच्या आत्याचं घर आहे. गेल्या टायमाला बघितलं असालच, इथे पालखीला जेव्हा आलेलो तेव्हा. आणि हे बाप्पाचं दर्शन घेऊया. दोन इथे बसले, ही आजी, बाप्पाचं दर्शन.
आपलं साधंच आपण मूर्ती मोठी असते. दरवर्षी जो भाऊ आहे ना तोच करतो मूर्ती, कलर बिलर तोच करतो. चला आता थोड्या वेळाने वरती जाऊया.
हिमालया आमची सुझुकी काय माहिती
चला इकडनं आत्तेकडनं निघालोय आणि आता वरती आतिशकडे जातोय. हे ते मंदिर जे आपण पालखीला आलो होतो ना यांच्याकडे, त्या दाखवलं होतं ते मंदिर. जाऊया आता पुढे. तिथे वरती पण सगळ्यांच्याकडे गणपती बसतात.
त्यांची ग्रीप कुठे वाढली माहिती का? आपण बोलतो ना ते झेड एक्स
हे वीर समर्थ
ती ह्याची महाग आहे ती यमाच्या
संजय पण गणपती आहे. ए ए थांब ना, संजय जाऊन या.
ड्युकाटी वगैरे, ड्युकाटीची ती बघ ती आहे एक
ये ए ये, कुठे गेले
ड्युकाटीची एक आहे,
अरे? काय काय ग काकी,
नाव काय मी विसरलो रे.
आतमध्ये का गेलीस? संजय काकांचा गणपती आहे.
हे ना एक्झॉस्ट आहे ना तो विकशील ना सेकंड हँड झेड एक्स एवढी महाग आहे.
काय पडूया. काय काकी, काका कुठे गेले?
हा, ड्युटीला आहेत.
ड्युटीला गेलेत.
होय होय.
कुठल्या आता मुंबईवरती आहेत की ह्याच्या इकडेच आहे आपल्या गावाच्या एस टीवरती आहेत?
नाही, इकडेच लोकल.
लोकललाच आहेत ना? म्हटलं काय यावर्षी मुंबईची नाही लागली ट्रिप.
नाही, आता त्यांचं कसं हे.
चला आत्याकडे जाऊया वरती. चल इथून चल,
इकडे चिरा चिरा
चिरा जायचं इथं.
इकडे
पाण्याची टाकी.
गेलेलो ना कोकणात मालवणला, मातीच माती निळं निळं पाणी.
कोण हा वाजवत येतोय?
एका ठिकाणी बघितलं तिथे जबरदस्त एवढं उंच झाड होतं आणि तेवढा डोंगर होता,
कोण रे? अरे बाळू, तू खाली आलाच नाहीस तो. हा
अरे आम्ही उड्या मारलेल्या असा एवढ्या उंच, पाणी किती खोल होतं विचार कर, वीस ते बावीस फूट खोल
हई डायरेक्ट रस्ता काढलाय की काय इकडून? कोण आहे रे?
कधी पण उठल्या सुटल्या ढोलकी वाजायला लागेल.
काका काय करता बाई?
दुर्वा नाही.
दुर्वा अजून पूजा नाही झाली रे?
अरे कुठं ना आले?
काय करताय?
आता कशाला गेले, बाजारात गेले की?
बाजारात गेले, बँकेमध्ये काहीतरी.
आमचा आतिश काय वाजव वाजव ढोलकी वाजव वाजव ढोलकी.
ये ये.
बघूया काय मकर केला नाही. मुंबईवरनं आणला नव्हतं मकर. हे केलंस?
हम्म.
मूर्ती काही कमी आहे?
कुठेच आहे.
मा काय बोलला दी हा अमित शेठ. हे बघा, हे डेकोरेशन मुंबईवरनं आणला नव्हतं ट्रेनमधनं.
कोण आहे रे?
मूर्ती मस्त आहे मोठी. हम्म
मोठीच झाली म्हणून लपडी.
लावला नाही.
होय, काय करतेस रे? मिसळपाव केलायस तू बनवलीस?
होय, वाट बघ, तोंड तेवढंच फक्त. काकी हा करायचं, मम्मी तर करायचं, इतका डोक्यात जातो ना माझ्या खरंच. आता तू सांग मला, अजून नाही अंगाला पाणी.
अरे त्या व्हिडिओ चालू आहे त्याचा.
असू दे व्हिडिओ चालू, जरा ऐकू देत लोकांना पण. तुलाही तमाशा करतोस चालू. या अरे किती मानव रे, भुरडूर आहे.
ह्याला पाठवायचं गुरांकडे मग.
होय,
हा
सगळं शक्य होत नाही बाबू,
पडवी पडवी आहे ही,
म्हणजे दगदग होते जीवाला, बाकी काय नाही करायचा प्रश्न नाही.
जुन्या काळातले आहे सगळं. पहिल्या गोटा वरती बांधला ना,
दगदग दगदग होते रे बाबा जीवाला. हो.
वरती ह्या साईडला इकडे गोठा आहे, इकडे इकडे हा बघा बांधला नाही आहे. नंतर जाऊया, आधी नाश्ता नाश्ता करूया. काळा नाश्ता देतोय, नाश्ता करून मग जाऊया. चला तुम्हाला सरप्राईजच देतो, चला. तर मंडळी आत्ताच दर्शन वगैरे घेतलं, नाश्ता बिष्टा केला आणि त्याच्यानंतर आत्ता म्हटलं घरी जाऊ, पण घरी जायला काय हा देत नाही आतिश. तर म्हणतोय आपण जाऊया सप्तेश्वरला. तर बघूया सप्तेश्वरला जातो आणि तुम्हाला सप्तेश्वरचं सुद्धा दर्शन देतो. म्हणजे ते तिथे आपल्या शंकराची पिंड आहे, तिथे पायासुद्धा पडूया आणि तुम्हाला सप्तेश्वर कसं आहे ते ठिकाण ते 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 सुद्धा दाखवतो तुम्हाला. तर चला आपण जाऊया. आता सहा जण आम्ही झालोय, तो एक मित्र येतोय आणि आतिश, मी आणि आम्ही चौघ जण जे आलेलो ते. तर चला जाऊया आपण, डायरेक्ट सप्ते सप्तेश्वरला जाऊया. चला जाऊया.